Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
आपल्या संग इथले जे नागरिक आहे माधवराव रामजी थोरात यांना विचारून घेऊ की यांना काय अडचणी आहे ये भुयारी मार्गमुळे.
रामजी थोरात.
आपल्याला काय काय अडचण आहे?
इकडून तिकडं साहेब जाता येत नाही, नांदेडला जाता येत नाही. पाऊस पडला तरी रस्ताच बंद आहे. तिकडून भावनवाड्या कोणी कच्चा रस्ता आहे आणि तिकडं झांजवाडीचा रस्ता तर नाहीच, म्हणजे जावा तर मग रेल्वेनं, नाहीतर मग हे रस्ता अगोदर होता तो हे फार गाव चांगलं होतं आणि हे रस्ता झाल्यामुळं आमच्या गावाला अतोनात याची अडचण आहे बघा. म्हणजे तिकडच्या शेतकऱ्याला पाऊस पडला बघा ना, इथं हे पाणी दिसायले तुम्हाला, तर त्याच्या पलीकडे पाऊस पडल्याच्या नंतर तिकडचा कॉन्टॅक्टच तुटला शेतकऱ्यांचा. इतकी इकडे इथली दयनीय अवस्था आणि इकडचे शेतकरी त्रास देतात आणि इथून खालून रस्ता नाही. तुम्ही बघता की किती परेशानी आहे.
नाही, रस्ता आपल्याला का मुळे झाला नाही समजा?
आता ते गव्हर्नमेंटनं केला नाही का गुत्तेदारानं केला नाही, पण हे अडचण झालीच साहेब.
नाही, आता हे जे रस्ता बांधलेला आहे याच्यामध्ये खरं आपल्याला दिसते की गव्हर्नमेंटचा असा एस्टिमेट राहते की जिथं बी आपण भुयारी मार्ग बांधले तिथं कॉन्क्रीटचा बेड असावं.
हो ना.
तर इथं तर बेड दिसणं आले, फक्त इथं चिखल दिसत आहे. तर खरंच हे कॉन्ट्रॅक्ट जे आहे त्याचं भ्रष्टाचार याच्यामध्ये दिसत आहे. प्रशासन याच्याकडे बी लक्ष ठेवावं, याची चौकशी करण्यात यावं की रस्त्याचा एस्टिमेट करत्या वेळेस हे जे भुयारी मार्ग राहते त्याला एस्टिमेट राहते की जे भुयारी मार्गची बाउंड्री आहे तिथपर्यंत कॉन्क्रीटचं काम राहते, कॉन्क्रीटचे सीसी रस्ता असते, पण याच्यामध्ये काही दिसत नाही, फक्त याच्यामध्ये चिखल दिसत आहे.
हो ना.
हा, आता बघा, आपल्याकडे बघा, हे तुम्ही कॅमेरा तिकडे फिरवा, ते मोटरसायकल म्हैस याले, ते मोटरसायकल बी मला असा कल्पना आली की काय मोटरसायकल इथून पडल्या शेतकऱ्याला, तिकडे शेत आहे कोण्या शेतकऱ्याचा, शेतकऱ्याचं शेत आहे, परंतु शेतीकडे त्यांना जायला लय अडचण आहे.
ते म्हैस आता त्याला आणि तिकडून येताच येत नाही साहेब,
त्यांच्या पावसा ढोरा ढारा
भरपूर अडचण आहे. आता या शेतकऱ्याला विचारा यायला तिकडून मोटरसायकल इथं सोडायला लागते आणि डोक्यावरून त्याला शेतीचा चारा आणावा लागते आणि इथं कोणाला म्हणलं तर कोणी इथली दखल घेत नाही साहेब. काय करा?
हा, अजून आपल्याकडे काही शेतकरी आलेले आहे, त्यांना काय काय अडचणी येत आहे. सर, आपला वावर कुठं आहे सर?
सर, माझं वावर 1.5 किलोमीटरवर आहे इथून.
इथून कुठं म्हणलं तर रेल्वे गेटच्या पलीकडे की?
रेल्वे गेटच्या पलीकडे आहे सर.
तर आपण जाता कसं?
आता सर हे पाणी पडलं नसल्यामुळे आता तरी जाता आलंय सर, पण पाणी पडल्यावर जाता सुद्धा येणं झाले पलीकडे. आम्हाला असं पिंपळगाव मार्ग हायवे न सरळ शेताला जावं लागले सर.
1.5 किलोमीटरला जायासाठी आता किती तुम्हाला रांग लांब जावं लागेल?
आता लांब सर इकडून गेलं तर मुगट मार्ग, नाहीतर मग पिंपळगाव हायवे 161 एवढं लांबून जावं लागलं सर.
नाही तर बावून फार दूर हे म्हणजे
आता हे पाणी नसल्यामुळं कसं तरी जाता आलंय, पण पाणी पडल्यावर सर इथून जाता पण येणं झालंय.
तर आपले भागाचे जे आमदार होते त्यांना आपला काय विकास केला इथं?
विकास सर काय केला, हे रस्त्याचं काम सेंट्रल गव्हर्नमेंट करा आहे म्हणले ते, म्हणजे उडवाउडीचे उत्तर, खासदार उडवाउडीचे उत्तर, आमदार उडवाउडीचे उत्तर, असं आहे, असं आहे.
ते असे केले तर रस्ते. ते इलेक्शन झालं की 4 जूनला येतो म्हणतात, नंतर हे आता दिवाळीच्या नंतर काम करूच म्हणतात, पण हे पोकळ आश्वासन.
नाही, आता बघा, मी आतापर्यंत भुयारी मार्ग बघलो. सगळ्या भुयारी मार्गामध्ये जे बाउंड्री असते भुयारी मार्गाची, तिथपर्यंत भुयारी मार्गाचे ते टेंडरवाले असते, त्यांचं सीसी रस्ता आहे. इथं सीसी रस्ता आहे की काय चिकुल आहे इथं?
बोलत आहे ना, बघा ना साहेब आता तुम्ही.
शिकवलंच आहे सर. आता उभं राहिले आम्ही म्हणजे पाणी नसल्यामुळं आपण इथपर्यंत पर आले नसत्या सर तिथून इथपर्यंत
हा, झड लागली असती तर तो आपल्याला तिथं तुमच्या गाडीपाशी
2 फूट खाली पाय जातात सर याच्यामध्ये.
नाही, आता बघा, आपल्या गावातले काही लेकराचं लग्न बिगन झालं की नाही काय आपल्या?
फार अडचणी शाळेत जायला साहेब, लेकरायला शाळेत मुलं आहेत, पाऊस पडले की त्यांची शाळाच बंद होते टोटल.
आता भाऊराव चव्हाण सरकार माध्यमिक शाळा आहे सर, आमच्या इथून 100-150 मुलं आहेत, त्याची शाळा बंद व्हायली सर. आता हे रस्ता उघड पाणी असल्यामुळे चललेत मुलं पटरी क्रॉस करून, रेल्वे आलेली समजणं झाले काय नाही, मागं मुलीला त्रास झाला, सायकली पटरीमध्ये अडकून बसल्या होत्या त्याच्या. अशाच शेतकऱ्यांना येते वेळेस काढल्या समजा गडबडीने येऊन, एवढा त्रास आहे सर.
नाही तर अडचण फार मोठी आहे साहेब.
आता हे आम्ही जीव मुठीत घेऊन चालल्या सर तिकडे इकडं यायचं म्हणजे.
खरं आपण पाहता की खरंच आता बघा की यांना सांगितले की लेकरं ते भावराव साखर कारखाना आहे तिथं शिकवायला जाते ते शाळेत, परंतु ते शाळेमध्ये काय पाऊस पडला तर त्यांना जात येत नाही.
नाही नाही, जातच येत नाही सर, पाऊस पडला की 7 दिवस बंद.
आता बघा बराबर लोकांचं बरं, आता बघा हे बैलला सुद्धा चालता येत नाही.
आता ते गाडी बघा साहेब,
बघा तुम्ही कॅमेरामध्ये पाहत आहे की बैलाला सुद्धा चालता येत नाही तर माणसं कसं चालतील?
मोकळच आहे
हे एक खरंच बघायचे आहे की आपल्या जे राजकारणमुळे, आता आपल्या राजकारणामुळे लोकांचा जीव धोक्यात टाकणारी हे लोक आहेत ते फक्त आपल्या कमिशन खोरसाठी सरकार.
हो ना, मोठी
आता बघा हे शेतकरी आहे, यांना बी विचारून घेऊ की यांना काय काय त्रास होतो.
धर धर
हे बैल सुद्धा जात नाही बघा, हे जात येत नाही.
काय करा साहेब आता.
काय त्रास आहे बैलाला, त्रास आहे माणसाला त्रास आहे.
आता
हा.
गाडी बैल ते किती टरले
आता आपण कुठं चालले मामा?
शेताला जावं लागते, शेतीकडे.
शेत आता
आणि गाड्या किती फसतात साहेब इथं,
हे गाड्या फसाल्या आज, जनावर हे फसाले कोणी इथं हे
बर, हे काम करायचं कोणाचं काम आहे हे असं काम करून दिले आहे, त्यांचं काय काम आहे का इथं?
काम करायचं आता या त्याचं काम आता ते त्याच्यावरच आहे, त्याने तरी काही मदत करावं लागते त्याची.
त्याने दबाव टाका पाहिजेत ना.
तर आतापर्यंत आपल्याला काय मदत केली
काहीच मदत केलं असंच आहे आता हे का आहे
काय नाही असंच
नाही? आता बघा निवडणूक जवळ येत आहे, भोकर विधानसभातली आपण मतदान आहे. भोकर विधानसभाचा अशोकराव चव्हाण जे सांगते की मी माझ्या भागामध्ये लय विकास केलो, खरंच विकास झाला काय?
शेत बघा ना, हेच विकास आहे.
का आता विकास का आता ही एक असंच विकास असा विकास आहे
हेच विकास दाखवा साहेब. हा बघा, लोकायला पोकळ आश्वासन देऊन
विकास
असं का विकास आहे
निवडणूक काढून घेणे.
तर अशोकराव साहेबांना विकास केला काय सर?
नाही काही.
खरं सांगा होते, सांगता मी जे बोलतो करतो.
काय केलं, कुठं काय केलं म्हणून सांगावं ते आता.
बर, हे शेतकरी होते,
कार्यकर्त्याचा विकास,
नाही, विकास केला असन मात्र काय प्रत्येकानं दाबू दाबू ठेवलेलं आहे ना वोटिंग.
आता हे शेतकरी आहे. हम्म
वोटिंग म्हणजे आता विकास केलेला कोण सांगणार आहे कुठं काय केलं आणि काय नाही.
हम्म
ते साहेब येतात, सांगून जातात एवढं आम्ही निधी दिलो, हे केलो, ते केलो.
हम्म.
काही कुठं पैसे
हा, तेवढं साहेब येऊन सांगतात आम्ही एवढी निधी दिलो.
कार्यकर्त्याचा विकास असेल त्याच्या,
आता मग ते बाकी आम्हाला कोण सांगणार एवढं आम्ही काय केलो.
नाही, निधी गेले, दिली तर गेली कुठं एवढं सांगायचं.
मग तेच म्हणाले ते गावाच्या
तुम्ही गावाचे नागरिक आहे ना, तर ही निधी आता तुम्ही सांगितले की साहेबांना निधी दिली, तर निधी दिली. आता मी बघलो गावामध्ये आल्यानं 2-3 बोर्ड दिसत आहे की एवढा एवढा निधी भेटला, तर गावाचे रस्त्याचं ते बोर्ड फलक लावलेला आहे एवढं एवढं दुरुस्त
त्याचा वापर कुठं झाला
रस्ते सुद्धा नाही
चांगलं ते तर आपल्या गावामध्ये रोड चांगले आहे का?
बघा साहेब.
रोड चांगले आहेत, कुठं अर्धे केले तर अर्धे पूर्ण, एक तर रोड एका पूर्ण झाला नाही.
बरं, अहो झड लागली तर
इथून तिथून इथून
अर्धा
तुम्ही साहेब आमच्या गावातही फिरू शकत नाही,
तिथून एक पूर्ण रोड झाला नाही. कारण का अर्धा केला आणि अर्धा सोडला, असा कोणता निधी तर आलीच नाही ना अर्ध्या रोडची.
अर्ध्या रोजच्या रोज
कारण का पूर्ण रोडची येते इथून तिथून निधी. मग आता ते कोणाला माहित आता कोण काय केलं आणि कोण काय नाही ते.
तर हे
मग हे साहेबरावच्या नावानं असं म्हणाले बाबा साहेबरावनं काय दिलं, अशोकराव साहेबांना रोड हे झाला नाही म्हणाले, तर असं म्हणाले. तर ते अनाडी माणसाला काय माहित होणार समजा निधी काय दिली आणि काय गुपचूप ठेवली ते कोण.
नाही हो, आता बघा तुम्ही आता मला सांगितलं की निधी काय दिली, निधी आता याच्यामध्ये काय राहते माहिती आहे की जे बुवारी मार्ग बांधतो ना, तिथं जे बाउंड्री बांधली तिथं खाली कॉन्क्रीट असते. कुठं बुवारी मार्गाचा तिथं कॉन्क्रीट झाला काय,
इथं थोडा झाला, इथं
कुठं झाला?
कुठं नाही.
तिथं खाली थोडा झाला
आता बघा तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यावरच आता बघा
नाही, ते रेल्वे खात्याचा तेवढा आहे.
रेल्वे खात्याचा.
एक मिनिट, रेल्वे खालचं बी मी आता बघलो की आता ते आपल्याला दिसत आहे की रेल्वे बुवारी मार्ग जे बांधलेला पूल त्याच्या खाली.